ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरनं जैस्वाल आणि पटोलेंमध्ये खडाजंगी झाली आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बोनसवरनं खडाजंगी झाली. आशिष जैस्वाल आणि नाना पटोलेंमध्ये तू तू मैं मैं झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी केली. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आशिष जैस्वाल आणि नाना पटोलेंमध्ये तू तू मैं मैं झाली आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बोनसवरनं खडाजंगी.
मला या गोष्टीची जाणीव आहे की विरोधी पक्ष जरी दुबळा असेल, जरी विरोधी पक्ष कमकुवत असेल, परंतु सरकार विरोधी पक्ष सक्षम नाही आहे किंवा विरोधी पक्ष याची क्षमता नाही आहे म्हणून सरकार शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. सरकार शेतकऱ्याच्या मागे उभी आहे. कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. आणि हा जो निकाल आलेला आहे, महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिलेला आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या महिलांना, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना जी मदत सरकारच्या वतीने झाली त्याच्यामुळे तुमची अवस्था झाली आहे, लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गंभीर न राहता
सर्व सदस्यांना परत विनंती करतोय, खाली बसून बोलू नका आणि उठायला परवानगी दिली नाहीये.
आपण जे व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत आहात त्यामुळे भविष्यामध्ये आपली राहिली देखील एवढी देखील संख्या राहणार नाही, लक्षात घ्या.
बसा.
नानाभाऊ, माझी आपल्याला विनंती आहे, माझी आपल्याला विनंती आहे.
नानाभाऊ, उत्तर होऊ दे, असं थोडीच चालणार आहे. उत्तर एक मिनिट, उत्तर पूर्ण झाल्यावर हरकत घ्या. आता बसा.
नानाभाऊ, मी काय चुकीचं बोललो नाही, नाव घेतलं तर काय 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 नाव काय आक्षेपार्ह बोललो नाही अध्यक्ष महोदय. मी सन्माननीय नानाभाऊ पटोले म्हटलेलं आहे.
सांगितलं की शेतकऱ्यांच्या धान उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही ज्या शेतकऱ्यांनी
नाही,
नाही नाही, असं कसं चालणार?
माझा ऐका ना, माझा मुद्दाच ऐका, मुद्दा ऐका.
नाना भाऊ, तुमचं नाव निश्चितपणे हरकतास्पद नाहीये हे मी घोषित करतो. बसा आता. चला,
असं फॅक्ट्स रेकॉर्डवर येऊ नये, महाराष्ट्राच्या जनतेला खरी वस्तुस्थिती जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत आहे.
असं कसं चालणार?
माझा आपल्याला प्रेमाचा सल्ला आहे.